मेशी येथे अक्षय तृतीयाच्या दिवशी बारा गाड्या ओढताना पाच नागरिक जखमी मेशी तालुका देवळा येथील ग्रामदैवत जगदंबा मातेच्या सात दिवसाच्या यात्रा उत्सवात आज शेवटच्या दिवशी बारा गाड्या ओढताना झालेल्या अपघातात पाच जण जखमी झाले अक्षय तृतीयेच्या दिवशी यात्रेची सांगता असते देवीच्या रथाची सवाद्य मिरवणूक व बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो बारा गाड्या ओढताना भाविकांची गर्दी जास्त झाल्याने बारा गाड्याचा नियोजित मार्गावरून एकाच बाजूला ओढल्या गेल्या या घटनेत पाच भाविक जखमी झाले घटनेतील जखमींना ग्रामस्थांनी तातडीने वैद्यकीय उपचारासाठी देवळा व मालेगाव येथे दाखल करण्यात आले देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर दहिवड